अजिबात माघार घेणार नाही अजिबात माघार घेणार नाही अजिबात माघार घेणार नाही नुकत्याच आपल्या लोकसभा निवडणूक झालेल्या आहेत आणि आता विधानसभेचं वारं वाहू लागलेलं आहे ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये होऊ घातलेल्या महाराष्ट्र राज्याच्या या विधानसभा निवडणुकीमध्ये मी स्वतः भारतीय जनता पार्टी जनसुराज्य स्वराज्य महायुतीचा उमेदवार म्हणून मिरज विधानसभामधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे असं मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या पक्ष नेतृत्वाला कळवलेलं आहे त्याचबरोबर माझे सहकारी पक्ष असणारे आमच्या भारतीय जनता पार्टीचे जनस्वराज्य पक्षाचे नेते मान्य विनयजी कोरेसावकर असतील समित कदम असतील देवेंद्र फडणवीस आणि मान्य बावनकुळेसाहेब चंद्रकांतदा पाटील या नेत्यांना भेटून माझी उमेदवारी मी मागितलेली आहे आणि मला विश्वास आहे मी भारतीय जनता पार्टीचा दोन हजार सालापासूनचा सक्रिय कार्यकर्ता आणि पदाधिकारी म्हणून काम करतो आहे भारतीय जनता पार्टीची मिरज जतची विधानसभा असेल दोन हजार चारची दोन हजार नऊ चौदा एकोणीसची विधानसभा असेल लोकसभा असेल या तिन्ही विधानसभेचा आणि लोकसभेचा मी मिरज विधानसभा क्षेत्राचा प्रचार प्रमुख म्हणून निष्ठेनं प्रामाणिकपणे काम करून तिन्ही वेळेला या मिरज विधानसभेमधून खासदारकीने आमदारकीला यश मिळवून देण्यामध्ये माझा नक्कीच सिंहाचा म्हणण्यापेक्षा माझा खारीचा वाटा आहे त्याचबरोबर केव्हा नाही ती दोन हजार एकोणीसमध्ये अठरा एकोणीस झालेल्या इलेक्शनमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लक्ष घालून मिरज मतदारसंघातून असणाऱ्या ग्रामपंचायती पंचायत समिती जिल्हा परिषद आणि महानगरपालिका या तिन्ही ठिकाणी अगदी भरघोस येस घेऊन आपण सत्तांतर घडवलं आणि इथं भारतीय जनता पार्टीच्या स हातामध्ये ही स्थानिक स्वराज्य संस्थेची सत्ता देण्यामध्ये सुद्धा मिरज मतदारसंघातला एक मी कार्यकर्ता एक कोर कमिटीचा सदस्य म्हणून माझा खारीचा वाटा आहे या कामाचा विचार करता भारतीय जनता पार्टी आणि महायुतीतले घटक पक्ष यावर्षी मला नक्कीच ही विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी संधी मिळेल उमेदवार म्हणून मला संधी मिळेल अशी आशा आहे मी या निमित्तानं अगदी एक सांगू इच्छितोय आहे की बऱ्याच वेळेला काहीतरी माझे पक्षातले असू दे किंवा विरोधातले लोक सर निवडणूक लढवणार नाहीत कोण कोणतरी सांगितलं तर सर माघार घेतील हे दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये अजिबात माघार घेणार नाहीत दोन हजार चोवीसची सर निवडणूक लढवणार आहेत आणि मला पक्ष नेतृत्व न्याय देईल असं नक्की विश्वास वाटतो आहे त्यामुळे माझ्या कार्यकर्त्यांना आणि माझ्या नेत्यांना ज्यांनी विश्वास ठेवला हो आहे सरांच्याबरोबर राहण्याचा त्यांना मी नक्की सांगेन की तुमच्या माध्यमातून दोन हजार चोवीसचा वनखंडे सण उमेदवार हा नक्की असेल